जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आता आपण कडेगावमध्ये आहोत आणि शिवराज नायकवडी हा पैलवान आहे. आपण त्यानं जी संपत्ती कमवलेली आहे कुस्ती क्षेत्रातली ती बघूयात आधी. तो अनेक कुमार चॅम्पियन आहे, शालेय महाराष्ट्र चॅम्पियन देखील आहे आणि त्यानं खास करून ही लहान वयातच नानासाहेब महाडिक वनश्री, नानासाहेब महाडिक आणि वनश्री केसरीचा देखील किताब शिवराजनं कमवलेला आहे. त्याचबरोबर अनेक आपण या बाजूला मेडल बघू शकतो, अनेक शिल्ड बघू शकतो. अतिशय हनुनरी पैलवान आणि त्याचा आज घरी आपल्याला भेट देण्याचा योग आलेला आहे. हे त्याचे पंजोबा आहेत आणि पंजोबा तंटामुक्तीचे अध्यक्ष होते आणि त्यांची फार मोठी इच्छा होती की आपल्या घरात एक पैलवान असावा. तर हा आहे शिवराज, शिवराज नायकवडी आणि कडेगाव हे त्याचे वडील आहेत. ही आई आहे, ही आजी आहे, हे आजोबा आहेत आणि या बाजूला त्याचा भाऊ आहे जो की फार्मसी झालेला आहे. हे काका आहेत, ही काकांची मुलगी, ह्या काकी आहेत. आणि घरात एक पैलवान असल्यानंतर सगळ्या कुटुंबाचा तो एक एकोपा असतो. आपण आजोबांना विचारूयात की आजोबा, घरात तुमच्या पैलवान आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
समाधान वाटते.
हा, घरात पैलवान असल्यानंतर समाधान वाटतंय हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. कोण बघतो तुमचा बँक बॅलन्स, कोण बघतो तुमचा सातबारा, घरात एक पैलवान असल्यानंतर हीच आपली संपत्ती आहे. आणि शिवराजनं अनेक स्पर्धा लढलेले आहेत, अनेक कुस्ती मैदानं केलेले आहेत. वस्ताद निलेश वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली तो अभिजितदादा कुस्ती संकुलन कडेगावमध्ये सराव करतोय. आणि या शेतकरी कुटुंबातनं त्याचं स्वप्न आहे की मी महाराष्ट्र केसरी व्हावा, हे स्वप्न उराशी बाळगून त्याची वाटचाल चाललेली आहे आणि त्याला यश मिळावं ही अपेक्षा आहे. तर आपण आता बोलणार आहोत शिवराजच्या वडिलांच्या बरोबर. तर हे शिवराजचे वडील आहेत. साहेब नमस्कार. तुम्हाला तुमचा पैलवान ज्यावेळी तुम्ही तालमीत घातला तेव्हा तो किती वयाचा होता?
तिसरीत होता शाळेला.
शाळेत
साधारणतः 8-9 वर्षाचा असेल.
8-9 वर्षाचा असेल. त्याच्याकडून तुमची अपेक्षा काय आहे?
आता आमच्या तशा अपेक्षा आहेत की 74 किलो वजन गटातून ती महाराष्ट्र चॅम्पियन व्हावा.
74 किलो वजन गटातून तो महाराष्ट्र चॅम्पियन व्हावा आणि त्यानंतर तो महाराष्ट्र केसरी व्हावा अशी अपेक्षा आहे का?
आहे की.
तो 74 किलोतून महाराष्ट्र चॅम्पियन व्हावा ही अपेक्षा आहे. या बाजूला त्याची आई आहे. त्याला तुम्ही खुराक वगैरे देताय, बदाम वगैरे देताय, तर पोरगा पैलवान आहे तर समाधान वाटतं का? हा, तर समाधान आहे. आणि आपण बघूया, तो त्याचा इकडं भाऊ आहे जो वेल एज्युकेटेड आहे आणि डी फार्मसी झालेला आहे. साहेब, तुमचं कोणत्या कॉलेजला डी फार्मसी झालं?
आदर्शला झालं.
आदर्शला डी फार्मसी झालं. काका आहेत आणि काका मगाशीच सांगत होते मला की पैलवान घरात असल्यामुळं काय तुम्हाला फरक जाणवतोय?
पैलवान घरात असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी पैलवानाचा काका ह्या उल्लेखानं प्रत्येक जण विचारतो.
100% की एक घरात पैलवान असल्यानंतर की सगळं कुटुंब त्याच्याबरोबर जोडले जातंय. खरंच मला देखील आज अभिमान वाटतो की एकत्र कुटुंब आहे आणि हे एकत्र कुटुंब एका पैलवानामुळे जपलेलं आहे. या शिवराज नायकवडी जो कुमार महाराष्ट्र चॅम्पियन आहे, शालेय महाराष्ट्र चॅम्पियन आहे आणि त्यानं 74 किलो वजन गटात वरिष्ठमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन होऊन पुन्हा महाराष्ट्र केसरी व्हावं ही त्याला शुभेच्छा kridalakshकडून, मी स्वतः वैयक्तिक रमेश थोरात सर यांच्याकडून देखील त्याला शुभेच्छा आहेत. आणि या बाजूला गावातील ज्येष्ठ मंडळी आहेत आणि त्यांचे पाहुणेच आहेत. तर पैलवान आहे, ह्या कुटुंबात पैलवान आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, आम्हाला सुद्धा अभिमान आहे की आमच्या मित्राचा मुलगा पैलवान आहे.
खरंच चांगलं काम आहे तुमचं. साहेब, काय मत आहे याविषयी?
आमचं पण तेच मत आहे.
हा, साहेबांचं देखील मत आहे की माझ्या मित्राचा मुलगा पैलवान आहे. खरंच समाधान वाटतं की एक पैलवान, पैलवान म्हणजे पैलावान, ज्याला सगळं कळतं असा पैलवान. खरंच पैलवान एक कुटुंबाची नाळ आहे. पुनश्च एकदा शिवराज नायकवडीला भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.